yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. मोहिते पाटलांनी पुन्हा माजी आमदार संजय मामाला घेरले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे जिल्ह्याचे नव्हे तर राज्याचे लक्ष लागले आहे. एकवीस जागांसाठी उद्या मतदान होणार आहे. या निवडणुकीत शरद पवार गटाचे आमदार नारायण आबा पाटील, माजी आमदार sanjay mama shinde आणि प्राध्यापक रामदास झोळ या तिघांनी पॅनल उभे केले आहेत. आमदार नारायण आबा आणि माजी आमदार संजय मामा हे स्वतः निवडणूक लढवत आहेत. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आमदार नारायण आबा पाटील यांच्यासाठी ताकद लावली, शिवाय प्रचारही केला. माजी आमदार जयवंतराव जगताप शुभारंभाच्या प्रचारसभेत नारायण आबा पाटील यांच्या समवेत होते, मात्र त्यानंतर ते अलिप्त झाले. त्यामुळे या निवडणुकीत विद्यमान आमदार नारायण आबा पाटील विरुद्ध माजी आमदार sanjay mama shinde यांच्यात मुख्य आणि प्रतिष्ठेची अशी लढाई होणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा sanjay mama shinde यांना पराभूत करण्याचा इरादा मोहिते पाटलांचा आहे. त्यामुळे आदिनाथ कारखान्याचे अठ्ठावीस हजार सभासद कोणाच्या बाजूने उभे राहणार याचे चित्र उद्या स्पष्ट होणार आहे. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचे चित्र आज स्पष्ट होणार. आमदार सुभाष देशमुख, काका साठे आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निर्णयाकडे लक्ष. उडान योजनेतून अलायन्स एअर ही विमान कंपनी मुंबई अमरावती ही सेवा देणार. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार विमानसेवेचे उद्घाटन. एमडी ड्रग्ज प्रकरणात दहा हजार पानांचे दोषारोपपत्र पोलिसांनी धाराशिव येथील विशेष सत्र न्यायालयात केले दाखल. आमदार विजयकुमार देशमुख यांनी Solapur शहरातील उड्डाणपुलासंदर्भात मनपा आयुक्त सचिन ओंबासे यांच्या समवेत घेतली बैठक. मे अखेरीस शंभर टक्के भूसंपादन करण्याचे उद्दिष्ट. बाजार समितीच्या निवडणुकीमुळे Solapur आतील आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी या तिघांमध्ये निर्माण झाली दरी.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज माघार घेण्यासाठी आज शेवटचा दिवस. भाजपच्या तिन्ही आमदारांची तीन स्वतंत्र पॅनल होण्याची शक्यता. Solapur बाजार समितीच्या निवडणुकीसाठी दिलीप माने यांच्यासोबत असणारे काका साठे आता आमदार सुभाष देशमुख यांच्यासोबत येण्याची शक्यता. राज्य शासनाकडून शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार, राज्य क्रीडा पुरस्कार तसेच राज्य साहसी क्रीडा पुरस्कार जाहीर. मात्र यामध्ये Solapur आतील एकालाही नाही पुरस्कार. रेल्वेचे टेंडर भरल्याने लक्ष्मी चाळ ते रामवाडी चौक या रस्त्यावर वाशिम नदाफ यांच्यावर तलवारीने केला हल्ला, सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल. Solapur आतील निवृत्त शिक्षकाची सुमारे अडीच कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पुण्यातील बांधकाम व्यावसायिक राहुल लाड आणि राजेंद्र थोरवे यांना न्यायालयाने दिली कोठडी. Solapur आतील वाजिद कुरेशी, रौफ कुरेशी, अख्तर कुरेशी, अर्शाद कुरेशी आणि सिकंदर शेख या पाच जणांनी गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल केल्यामुळे या टोळीला पोलीस आयुक्तांनी केले दोन वर्षांसाठी तडीपार. काल Solapur आतील पारा बेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस अशा विक्रमी पातळीवर होता. आजच्या तापमानाचे देखील टेन्शन. Solapur आतील नवीन प्रारूप विकास आराखड्यावर पहिल्या दिवशी झाली दोनशे छत्तीस जणांची सुनावणी. जून ते सप्टेंबर या पावसाळी हंगामामध्ये Maharashtra त भरपूर पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र M S E B D P, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.
Kia, movement that inspires.
नव्या कायद्यामुळे आता नगराध्यक्षांना दोन तृतीयांश नगरसेवकांनी विरोध केला तरीही पदावरून हटवता येणार. पंढरीच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरास चैत्रवारीमध्ये मिळाले दोन कोटी छप्पन्न लाखांचे उत्पन्न. शेतकरी सन्मान योजना आणि लाडकी बहीण योजना अशा दुहेरी योजनांचा लाभ घेणाऱ्या आठ लाख महिलांना आता दरमहा पंधराशे ऐवजी पाचशे रुपये मिळणार. यंदाच्या वर्षी तीन जुलै ते नऊ ऑगस्ट अशी अडतीस दिवस चालणार अमरनाथ यात्रा. यात्रेची नोंदणी झाली सुरू. लातूर येथे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू करण्यास तसेच पदभरती आणि साहित्य खरेदीसाठी मंत्रिमंडळ बैठकीने मंजूर केले सव्वीस कोटी रुपये. Solapur आत शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू करण्याच्या फक्त घोषणाच.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
केंद्र सरकारने एन आर एच एम योजनेतील साठ टक्के हिस्सा न दिल्यामुळे तीन महिन्यांपासून चौतीस हजार डॉक्टर आणि नर्सेस यांना नाही वेतन. लोणावळ्याजवळील सातशे एकरमध्ये पसरलेली आणि सुमारे चौदाशे कोटी रुपये किंमत असलेली सहारा समूहाची संबंधित अँबी व्हॅली ईडीकडून जप्त. एलपीजी गॅसचा काळाबाजार करणाऱ्या Solapur आतील लिमयेवाडी येथील हरिदास शंकर गायकवाड याची येरवडा तुरुंगात रवानगी. Solapur जिल्हा दूध संघाचे संचालक मंडळ बरखास्तीचा निर्णय पुन्हा करण्यात आला रद्द. संचालकांना मिळणार कामकाज करण्याची संधी. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी ईडीने सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात दाखल केले आरोपपत्र. काँग्रेसकडून आगपाखड.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.